आहे. आम्ही इथे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. यासाठी आम्ही उमेदवार नसून ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. प्रत्येक प्रत्येक गावातील नागरिक हा स्वतःच्या पैशाने पेट्रोल टाकून, गाडी डिझेल टाकून फिरत आहे. प्रत्येक नागरिक घराघरातून लोक, प्रत्येक सर्कलमधील गटामधील प्रत्येक नागरिक आणि या गटामध्ये गणामध्ये फिरत असताना मनाजी पाटील यांचं नाव, यांनी केलेली कामं हे अनेक लोक आम्हाला सांगत असतात आम्ही फिरताना.
बरं, आता पहिल्यांदाच तुम्ही उभे राहिले आहेत, काय सध्या तुमचं म्हणजे प्रचार करताना काय काय अनुभव येत आहे?
अनुभव म्हणजे रस्त्याची बिकट परिस्थिती, लोकांच्या विहिरीचे सत्र्यांचे कामाची हे म्हणजे लोक म्हणतात की पहिले जे होते त्यांनी पैसे वगैरे घेतले, हे असं म्हणजे मनाजी पाटील हे एकमेव असं नेतृत्व आहे की त्यांनी एक रुपया बी कोणाकडून आजपर्यंत घेतलेला नाही.
बरं, आता सध्या निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्य कशाला असेल तुमचं?
नाही, प्रत्येक रस्त्याचे समस्या, विहिरी, शेततळे, गोठे, जे जे पंचायत समितीचे काम आहे पूर्ण आणि जिल्हा परिषदचे. आता डॉक्टर कल्याणीताई हे आम्ही युवा नेतृत्व आहे दोन. लोकांची भावना अशी झालेली आहे की युवांना आता कौल देण्याचा विचार चालू आहे.
निश्चितच. आणि मतदारांना तुम्ही आवाहन करण्यासाठी काय सांगाल?
मतदारांना एकच आव्हान आहे की आम्हाला दोघांनाही युवा नेतृत्वांना एकदा संधी द्या, आम्ही विकास केल्याशिवाय राहणार.
निश्चितच. आपल्यासोबत उमेदवार सुद्धा आहेत, काय सांगाल आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात?
मी सगळ्यात पहिलं मी निवडणूक जे आहे मायबाप जनता, मी त्यांना विनंती करेल की मला एकदा संधी द्या. मी डॉक्टर आहे, अनेक प्रश्न, महिलांचे जे प्रश्न आहे मी ते सोडू शकते. महिला माझ्याकडे मोकळ्या मनाने येऊ शकता, बोलू शकता. माझ्या वृद्ध लोकांसोबत पण खूप चांगले संबंध आहे, तेही मला बोलू शकतात. तरुण पिढीतले महिला असो, पुरुष असो, सगळे माझ्याकडे मोकळ्या मनाने बोलू शकता. मी त्यांचे प्रश्न सोडवतील. अनेक प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा आहे. जर चांगलं स्वच्छ पाणी जर नाही भेटलं तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतात, जसे की मलेरिया होतो, डेंग्यू होतो, टायफॉईड होतो. याच्यामुळे अनेक लहान मुलांची डेथ झालेली आहे. म्हणजे कोरोनाच्या काळात सुद्धा मी अनेक कामं केलेले आहे. माझ्या वडिलांनी मोफत हे लस दिलेली आहे पेशंट्सला, नंतर अन्नधान्याची वाटप केलेलं आहे. मी सुद्धा कोरोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी अनेक पेशंटसोबत राहिलेले आहे. मी माझे फोटोज व्हायरल होणारच आहे थोड्या दिवसात. मी जे जे कामं केलेले आहे कोरोनाच्या काळामध्ये ते फोटो मी तुम्हाला पण देते, तुम्ही दाखवा.
बरं, आता तुम्ही एक उच्च शिक्षित डॉक्टर आहात. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आरोग्याविषयी तुम्ही जी जनजागृती करणार आहात किंवा जे काही गाव ग्रामीण रुग्णालय आहे त्याची अवस्था सुद्धा बिकट आहे, तर त्याची पदभरती रखडलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
मी सगळ्यात पहिलं वॉटर सॅनिटेशन म्हणजे स्वच्छ पाण्यावरती काम करणार आहे. सगळ्या म्हणजे घरांमध्ये वॉशरूम पाहिजे, म्हणजे बाथरूम पाहिजे, याच्यावर दुसरं, नंतर घरकुल याच्यावर पण मी जास्त काम करणार आहे. प्रत्येक माणसाचा अधिकार आहे की त्यांना घर भेटलं पाहिजे, घरा म्हणजे ते तिसरं काम ते करणार आहे. रस्त्यांवरती जास्त फोकस करणार आहे, कारण की जेव्हा पावसाळा येतो, रस्त्याची परिस्थिती खूप बिकट झालेली असते आणि त्याच्यामुळं जर एखाद्याला अचानक जर अटॅक आला, काही पॅरालिसिस झाला, काही कार्डियाक अरेस्ट आला, तर पेशंटला दवाखान्यापर्यंत जावंच तरच त्याची डेथ होऊ शकते. इतकी बिकट परिस्थिती आहे सध्या रस्त्यांची. तर त्याच्यावर मी चौथं ते आहे की माझं मी त्याच्यावर काम करणार आहे रस्त्यावरती वगैरे.
आणि आता निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्यक्रम काय असेल तुमचा?
हेच पाण्याचा प्रश्न आहे, नंतर हँडपंप देण्याचा प्रयत्न करेल, नंतर मग हे गाय गोठ्याचं हे करेल. नंतर आता सध्याचं नवीन टेक्नॉलॉजी आली solar power point. Solar power पॉईंटच्या अंतर्गत म्हणजे ज्या शेतामध्ये लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, लाईट बिल जास्त येतं, त्याच्यामुळे आपण सोलारवर जास्त फोकस करू, घरोघरी सोलार पोचले पाहिजे याचा प्रयत्न करू आपण.
आणि आता तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात आहात, कसा अनुभव येतोय?
अनुभव म्हणजे मी पहिली गोष्ट मी म्हणजे बिलकुल पॉलिटिक्समध्ये ॲक्टिव्ह नव्हते, पण मला माझ्या वडिलांनी सांगितलं की आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, तू शिकलेली आहे, तू बोलू शकते, तू प्रश्न मांडू शकते, तू लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते, त्याच्यामुळं तू ही जबाबदारी घे.
म्हणून आलात. बरं, आता निवडणुकीला सामोरे जाताना जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला एवढंच आव्हान करेल की मी एज्युकेटेड आहे पहिलं गोष्ट, त्याच्यानंतर मी तुमचे प्रॉब्लेम वरतीपर्यंत पोचू शकते, काम करू शकते आणि याच्यावरती नक्कीच काहीतरी समाजासाठी काहीतरी करू शकते. तर मी रिक्वेस्ट करेल की मला एकदा निवडून द्या, एकदा संधी द्या, आपण सोबत राहू, सोबत काम करू. आणि विरोधक पण माझे म्हणजे हे करताय की तू काहीतरी करू शकते, बोलू शकते, त्यांचं पण माझ्याकडे कौल आहे हे मला माहितीच आहे नक्की.
बरे,
त्यांनी नाव सांगितलं.
हां, जनतेला आव्हान काय कराल आता?
जनतेला मी आव्हान करेल की येत्या 7 तारखेला निवडणूक आहे. मी डॉक्टर कल्याणी मनाजी मिसाळ रिंगणात आहे, माझा क्रमांक 3 आहे आणि चिन्ह मशाल आहे. नंतर आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहे अशोक चव्हाण, त्यांचा क्रमांक 1 आहे. नंतर अर्चना विठ्ठल डमाळे, त्यांचा क्रमांक 2 आहे, मशाल चिन्ह आहे तिघांचे पण. तर एकदा आम्हाला संधी द्या, आम्ही तिघंही युवक आहे, आम्ही नक्कीच जोराने काम करू. आम्ही जे आमचे अपोजिट उमेदवार आहे ते आमच्यापेक्षा वयाने मोठे आहे, ते आमच्यासाठी आदर्शच आहे ते, पण अनुभवासहित नवीन विचाराची आणि
आता मागे पूर आला होता, पूर परिस्थितीमध्ये तुम्ही मदत केली होती का जनतेला?
पूर परिस्थिती जेव्हा निर्माण झाली तेव्हाच आम्ही स्वतः विरोधी पक्षनेते अंबादासदादा दानवे असतील, मनाजी पाटील मिसाळ असतील, मी सर्व मंडळी पूरग्रस्त भागामध्ये मदत केली. इथल्या शेतकऱ्याला कसं न्याय मिळवून देता येईल किंवा त्यांना कसं सुखरूप बाहेर काढता येईल यासाठी सगळे प्रयत्न आम्ही आटोकाटपणे केले. कारण निवडणूक आली म्हणून आम्ही काही कामाला आलो किंवा निवडणूक आली म्हणून जनतेमध्ये फिरतोय असा अजिबात मुद्दा नाही. हे लासूर गावकर सगळ्या नागरिकांना माहिती आहे विठ्ठल डमाळे इथे किती वेळ असतात आणि मनाजी पाटील किती वेळ असतात. कारण आमचा मतदारसंघ म्हणजे आमचं दैनंदिन काम मानतो आम्ही. जनतेची सेवा करणे, लोकांचे प्रश्न सोडवणं हे आम्ही आमचं काम मानतो आणि ते कर्तव्य मानतो. कारण शिवसेना पक्षामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि त्या शिकवलेल्या प्रश्नावरती, त्या शिकवलेल्या मुद्द्यावरती आम्ही काम करतो. स्वर्गीय लोकनेते आर्यमणी साहेबांच्या सोबत काम करत असताना त्यांच्यासोबत केलेल्या कामाचा एक मोठा अनुभव मनाजी पाटील मिसाळ असेल, मी असेल, आमच्या दोघांजवळ पण आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न आमचा असतो. त्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या लासूर सर्कलमधील सुज्ञ मतदार जनता त्यांच्या काम करणाऱ्या व्यक्तीला विजयी करतील. कारण आम्हाला सेवक व्हायचं आहे त्यांचं, आम्हाला जनतेचं किंवा मतदार राजाचं मालक व्हायचं नाही, आम्हाला सेवक व्हायचं आहे आणि त्यांच्या सेवेत आम्हाला कटिबद्ध पूर्णपणे उतरायचं आहे. म्हणून आम्ही सर्व मतदार राजाला मी विनम्रपणे आवाहन करतो की आपण येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर समोरील बटन दाबून या सर्व तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा.